तळेगाव ते उरुळी कांचन दरम्यान प्रस्तावित रेल्वे मार्गाचा D P R detail project report तयार करण्यात आला असून या मार्गामुळे होणाऱ्या जमिनीच्या संपादनाला स्थानिक शेतकऱ्यांचा तीव्र विरोध होत आहे. हजारो कुटुंबीय उद्ध्वस्त करणाऱ्या प्रकल्पास पुढील काळात रक्तरंजित विरोध होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. सदर प्रकल्पामुळे होणाऱ्या संभाव्य नुकसानीमुळे रेल्वे मार्ग त्वरित रद्द करण्याची मागणी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. कुरुळी तालुका खेड येथील ग्रामस्थांनी मंत्री आठवले यांची शुक्रवारी तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भेट घेतली. मंत्री आठवले यांनी या भागातील जनतेवर अन्याय होऊ देणार नसल्याची ग्वाही दिली आहे. हा प्रस्तावित रेल्वे मार्ग तळेगाव, झेंडेमळा, बोडकेवाडी, सांगुर्डी, हगवणे मळा, काळोखे मळा, तळवडे, निघोजे मार्गे कुरुळी व उरुळी कांचन येथे जातो. या सर्व गावांमधील शेतकरी या मार्गामुळे बाधित होणार असून त्यांच्या जमिनी, घरे, वडिलोपार्जित व्यवसाय आणि पर्यावरण यावर गंभीर परिणाम होणार आहे. स्थानिक नागरिकांशी कोणताही थेट संवाद न साधता प्रकल्प ठरवले जात आहेत, जे निषेधार्ह आहे. त्यामुळे हा प्रकल्प रद्द करून पर्यायी मार्ग शोधण्यात यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. हवालदिल झालेले स्थानिक नागरिक दररोज नेत्यांच्या दारात जाऊन विनंती करत आहेत, मात्र तरीही शासनाने जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केल्यास कित्येक पिढ्या या भागात वास्तव्य करणारी जनता मोठा विरोध करणार असल्याचे स्पष्ट चित्र या भागात पाहायला मिळत आहे. उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी या रेल्वेचे सुतोवाच केले होते. तळेगाव दाभाडे ते उरुळी कांचन रेल्वे मार्गाबाबत मागील आठवड्यात चाकणमध्ये आलेल्या अजित पवार यांनी नंतर हा प्रकल्प केंद्र सरकार करणार असल्याचे चाकणमध्ये सांगितले. दरम्यान अद्याप या रेल्वे मार्गाचा डी पी आर मंजूर झालेला किंवा अधिकृतरित्या प्रसिद्ध झालेला आहे का, याबाबत नागरिकांमध्ये साशंकता आहे. गुगल मॅपवर मात्र हा प्रस्तावित मार्ग दाखवला जात असल्याचे स्थानिक नागरिक सांगत आहेत. तळेगाव ते उरुळी कांचन दरम्यान प्रस्तावित रेल्वे मार्गाचा डी पी आर लक्षात घेत या मार्गामुळे होणाऱ्या जमिनीच्या संपादनाला स्थानिक शेतकऱ्यांचा मोठा विरोध आहे. अन्य प्रकल्पांच्या प्रमाणे या प्रकल्पाची जबरदस्ती झाल्यास या विरोधात मोठे जनआंदोलन होण्याची शक्यता आहे.
ए, थांब ए, थांब बाई, थांब. हेलो, ये अ, अपना खेड़ तालुका में अ, पुणे जिले में ग्राम पंचायत कुरुली है, कुरुली कुरुली कु K U R U L I Kuruli और तालुका खेड़, खेड़ तालुका और जिला तहसील खेड़ और जिला पुणे।
हाँ, वो सर के बैठे हैं।
तो वहाँ से कुछ अपनी रेलवे लाइन का जाने का प्लान, कुछ दो प्लान बने हैं।
आज आज सुबह आया है सर, मैं उसी को तो फोन लगा रहा था।
तो एक प्लान इनके गांव के दस बारह गांव के मकान सब जमीन उसमें जाती है।
बेस्ट।
इसका कहना है भाई थोड़ा प्लान में बदल होता है क्या, तो देख लीजिए, मतलब वो प्लान अभी फाइनल नहीं है, लेकिन अगर।
कभी कभी जैसे आया वैसे मैं।